सातारा फलटण इथून संजीवराजे नाईक निंबाळकर यांची आयकर विभागाने चौकशी पूर्ण केलेली आहे. आज रामराजे नाईक निंबाळकर यांच्या मोबाईल स्टेटसवर चर्चा चर्चा सुरू आहे. म्हणजे त्यांचा मोबाईल स्टेटस हा चर्चेचा विषय बनलेला आहे. माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांचा चुलत बाहू भाऊ संजीवराजे नाईक निंबाळकर यांची पाच दिवसांनंतर आयकर विभागाची चौकशी पूर्ण झाल्यावर रामराजे नाईक निंबाळकर यांनी स्टेटस ठेवलाय. मोबाईलवर स्टेटस काय ठेवलाय तर सुरुवात तुम्ही केली, शेवट मी करणार, अशा आशयाचा हा स्टेटस त्यांनी ठेवलाय. यामधून त्यांनी माजी खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर यांच्यावर नाव न घेता निशाणा साधलाय असं बघायला मिळतं. जेव्हा संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या घरी आयकर विभागाची धाड पडली तेव्हा सुद्धा रामराजे नाईक निंबाळकरांनी एक स्टेटस ठेवलं होतं की घाबरू नका, काही निष्पन्न होणार नाही, काळजी करू नका, त्यांना त्यांचं म्हणजे खात्याला त्यांचं काम करू द्या, असं त्यांनी ते स्टेटस तेव्हा ठेवलं होतं. आणि आज जेव्हा आयकर विभागाची चौकशी पूर्ण झालेली आहे तेव्हा हे स्टेटस त्यांनी ठेवलेलं आहे. या पाच दिवसाच्या तपासणीनंतर काही हाती निघालं नाही असं समोर येत आहे. सुरुवात तुम्ही केली, शेवट आम्ही करणार असं त्यांनी आज स्टेटस ठेवलेलं आहे रामराजे नाईक निंबाळकरांनी. आमचे प्रतिनिधी सचिन जाधव यांच्याशी बोलूया. सचिन, काय सांगाल?
अगदी रामराजे नाईक निंबाळकरांचं आजचं जे स्टेटस आहे हे खूप चर्चेचा विषय आहे. याचं कारण म्हणजे रामराजेंचे चुलत बंधू संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्यावर आयकर विभागानं गेल्या पाच दिवसांपूर्वी धाड टाकली होती त्यांच्या दोन्ही घरांवर, म्हणजे पुण्यातल्या सुद्धा आणि फलटणमधल्या सुद्धा. आणि पाच दिवस सलग चौकशी सुरू होती, पडताळणी सुरू होती आणि यामध्ये खरोखर रा संजीवराजेंनी सांगितलं की काहीही आढळलं नाही.
बरोबर,
त्यांचे अडीच लाख जे जप्त केले होते आणि काही घरातलं सोनं हे सुद्धा त्यांनी काल जाताना परत दिलं. मात्र ही चौकशी राजकीय प्रेरित आहे का अशी चर्चा सुद्धा या ठिकाणी सुरू होती आणि ही चौकशी काल संपली आणि याच्यानंतर रामराजेंचा आज सकाळचं स्टेटस आहे, सुरुवात तुम्ही केली, शेवट मीच करणार. यामुळं हा एक राजकीय विषय झालेला आहे. आणि ही हे जे रामराजेंनी स्टेटस ठेवलंय हे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांसाठी आहे का असं सुद्धा यामध्ये सध्या आता बोललं जात आहे.
नक्की. खरं तर या परिसरामध्ये राहणारे किंवा महाराष्ट्रातले जे जुने जाणते त्यांना या सगळ्याची पार्श्वभूमी माहिती असेल. सचिन, याविषयी सांगू शकाल की काय संकेत त्यांना द्यायचे आहेत?
खरं खरं पाहायला गेलं तर रामराजे हे महाराष्ट्रातल्या राजकारणातले जुने खेळाडू आहेत आणि सातारा जिल्ह्यातलं एक महत्त्वाचं नेतृत्व म्हणून त्यांना मानलं जातं. शरद पवारांचे अगदी खंदे समर्थक, शरद पवारांच्या सतत सोबत राहिलेले आहेत ते.
बरोबर,
यामुळे राजकारणात काय घडतं, काय घडत नाही, कशामुळे काय होतं हे त्यांना सगळं माहिती आहे. आणि कुठं त्यांनी कुठंतरी त्यांनी कानोसा घेतला असावा की ही चौकशी जी झाली धाड.
नक्की, आणि म्हणून त्यांनी हे स्टेटस ठेवलेलं असू शकतं. धन्यवाद ही माहिती दिलीत आपण सचिन त्याबद्दल.
आता वळूया सुपरफास्ट शंभरकडे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस शिवतीर्थ या निवासस्थानी राज ठाकरेंच्या भेटीला आलेले आहेत. दोघांमध्ये जवळपास अर्ध्या तासाहून जास्त काळ चर्चा झाली. दोघांच्या भेटीनं राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलेलं आहे. राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीसांच्या भेटीवर खासदार संजय राऊतांनी प्रतिक्रिया दिली. राज ठाकरेंनी शिवाजी पार्कमध्ये कॅफे सुरू केलाय, तिथं लोक चहापाणी करायला येतात असा मिश्किल टोला संजय राऊतांनी लगावला. मराठा आंदोलक मनोज जरांगे यांचे मेहुणे विलास खेडकर यांच्यासह नऊ जणांवर पोलिसांनी तडीपारीची कारवाई केली आहे. यावरच आता मनोज जरांगेंनी देवेंद्र फडणवीस यांना यांच्यावर हल्लाबोल केला. तुम्ही किती काहीही केलं तरी मी थांबणार नाही अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. आदिवासी विकास विभागासाठी स्वतंत्र नऊ पूर्णांक पस्तीस टक्क्यांचा अर्थसंकल्प असला तरी त्यातून तीन हजार चारशे कोटी रुपये हे कर्मचाऱ्यांच्या वेतनावर खर्च होतात. राज्य सरकारनं हा खर्च सर्वसाधारण अर्थसंकल्पातून करावा यासाठी पाठपुरावा करणार असल्याची ग्वाही राज्याचे अन्न आणि औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ यांनी दिली. परभणी प्रकरणामध्ये पोलिसांवर गुन्हे दाखल होणं संयुक्तिक होणार नाही याचा आग्रह धरू नका, पोलिसांना माफ करा असं भाजप आमदार सुरेश धस म्हणाले. यावर आमच्या भीमसैनिकांना मारहाण करणाऱ्यांची बाजू धस का घेत आहेत असा सवाल आरपीआयचे खरात यांनी केला. राहुल सोलापूरकर हा विकृत माणूस आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी केल्यानंतर आता बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल आक्षेपार्ह विधान करून त्यांची बदनामी करत असल्याचं संभाजी ब्रिगेडनं म्हटलंय. राहुल सोलापूरकरला अटक करावी या मागणीकरता पोलिसात तक्रार करणार असल्याचं संभाजी ब्रिगेडनं म्हटलंय. विविध कारणांमुळे सिडकोच्या घरांना प्रतिसाद मिळताना दिसत नाही. दोन हजार अठरा ते दोन हजार बावीस या चार वर्षात सिडकोनं बांधलेली सहा हजार घरं विक्रीविना पडून आहेत. त्यामुळे हजारो कोटींची सिडकोची गुंतवणूक अडकून पडली आहे. परिणामी शिल्लक राहिलेली जुनी घरं विकण्याकरता पारंपरिक धोरणात शिथिलता आणण्याच्या दृष्टीनं सिडकोनं चाचपणी सुरू केली आहे. नायगाव बीडीडी चाळ पुनर्विकास प्रकल्पाच्या कामानं वेग घेतला असून दुसऱ्या टप्प्यातील कामाला नुकतीच सुरुवात झाली. त्यासाठी चाळी रिक्त करण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे. त्यामुळे नायगाव बीडीडी वासियांचा नवीन वर्षात नव्या घरात गृहप्रवेश होणार आहे. वंदे भारत, राजधानी, शताब्दी आणि गतिमान एक्सप्रेस यासारख्या ट्रेनमुळे रेल्वेच्या कमाईत चांगलीच भरभराट झाली आहे. त्यामुळे आगामी आर्थिक वर्षात रेल्वेच्या महसुलात जवळपास तीस ते साठ टक्के वाढ होण्याची शक्यता वर्तवली जाते. अमृत भारत स्थानक योजनेअंतर्गत मध्य रेल्वेच्या मुंबई विभागातील पंधरा रेल्वे स्थानकांचा कायापालट होणार आहे. यापैकी माटुंगा, शहाड आणि चिंचपोकळी स्थानकांची कामं पूर्ण झालेली आहेत. बारा स्थानकांची कामं ऐंशी टक्के पूर्ण झालेली आहेत.
पालिकेच्या नियोजन विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या विविध योजनांची अंमलबजावणी करण्याकरता व्यावसायिक तज्ज्ञांची आवश्यकता असते. या पार्श्वभूमीवर पालिकेकडून पाचपैकी तीन सहाय्यक सल्लागारांच्या मुदतवाढीसाठी प्रस्ताव सादर करण्यात आला. यासाठी तब्बल छत्तीस लाखांचा खर्च पालिकेच्या दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पात प्रस्तावित करण्यात आला आहे. मुंबईतील विक्रोळी पूल, गोखले पूल, कर्नाक पूल या रेल्वे रुळांवरील उड्डाणपुलाचं काम पावसाळ्यापूर्वी पूर्ण करण्याचं लक्ष्य पालिकेने ठेवलं. या पुलांची कामं प्रगतीपथावर आहेत. पुणे शहरातून विमान आता ही छायाचित्र आपण बघूया. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस शिवतीर्थावर गेल्यानंतरची ही भेट राज ठाकरेंसोबतची. राज ठाकरेंना पुष्पगुच्छ त्यांनी दिलेला आहे. लाल फुलांचा हा गुच्छ आहे. या दोन मित्रांमध्ये ही भेट झाली असं सांगितलं जात आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे शिवतीर्थावर दादरच्या शिवतीर्थ या निवासस्थानी राज ठाकरेंची भेट घेण्याकरता गेले होते. या दोघांमध्ये काय चर्चा झाली हे बघणं महत्त्वाचं आहे. कयास असे बांधले जात आहेत की महापालिका निवडणुकांच्या तोंडावर ही भेट झाली असावी, पण ही वैयक्तिक भेट आहे असंच दोन्ही पक्षातले नेते सांगतायत. आमच्या प्रतिनिधी प्रणाली यांच्याशी आपण अधिक बोलूया. प्रणाली, हे छायाचित्र समोर आलंय या दोघांच्या भेटीचं, मुख्यमंत्री आणि राज ठाकरे.
आपण जर बघितलं तर आज मनसे अध्यक्ष यांच्याकडे देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री हे निवडणुकीच्या निकालानंतर पहिल्यांदाच पोहोचलेले आहे. साहजिक आहे की त्यामुळे राजकीय चर्चांना उधाण आलेलं आहे. आता या भेटीचे छायाचित्र जी आहे ती सुद्धा उपलब्ध झालेली आहे, ज्याच्यामध्ये आपण पाहतो आहोत की सदिच्छा भेट घेत आहेत देवेंद्र फडणवीस हे राज ठाकरे यांची पुष्पगुच्छ देण्यात आलाय, त्याचबरोबर शाल देऊन त्यांचा सत्कार सुद्धा या ठिकाणी करण्यात आलाय. कारण मुख्यमंत्री झाल्यानंतर देवेंद्र फडणवीस हे पहिल्यांदाच मनसे अध्यक्ष यांची भेट घेण्यासाठी त्यांच्या निवासस्थानी पोहोचलेले आहेत. कारण आपण जर बघितलं तर बऱ्याच जणांनी देवेंद्र फडणवीस यांची स्वतःहून भेट घेऊन त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांना त्यांचं अभिनंदन केलंय, ते मुख्यमंत्री झालेत म्हणून, परंतु मनसे अध्यक्षांना मात्र स्वतः मुख्यमंत्री भेटायला आलेले आहेत. सूत्रांची जी माहिती मिळते त्यानुसार दोन दिवसांपूर्वी मनसेच्या वतीनं सुद्धा राज ठाकरे यांनी भेटीची वेळ मागितली होती मुख्यमंत्र्यांना, परंतु मुख्यमंत्र्यांनी ती वेळ देण्याऐवजी स्वतःच भेटीला येणं पसंत केल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. आणि त्यामुळं आज जेव्हा दादर परिसरात एका कार्यक्रमानिमित्त मुख्यमंत्री आलेले आहेत तेव्हा त्यांनी पुष्पगुच्छ घेऊन ते मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या घरी पोहोचले आणि त्यांची सदिच्छा भेट घेतलेली आहे. परंतु जसं आपण म्हणतोय की जेव्हा दोन राजकीय नेते एकत्रित भेटतात तेव्हा साहजिक आहे की राजकीय राजकारणावर चर्चा होते, निवडणुकांवर चर्चा होते, निवडणुकांच्या निकालांवर सुद्धा चर्चा होत असते.
इथे हालचालींना वेग आलेला आहे, त्यामुळे आपण कॅमेरा जो आहे तो पुन्हा एकदा मनसे अध्यक्षांच्या निवासस्थानाकडे जे आहे ते घेऊन जातो आहोत.
वळवूया.
थोड्या वेळातच या ठिकाणी मुख्यमंत्री जे आहेत ते बाहेर पडतील असं दिसून येत आहे. आत्ताच्या घडीलाची ही महत्त्वाची बातमी म्हणजे मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची भेट घेण्यासाठी स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे पोहोचलेत. तब्बल तासभर या पाऊण तास या दोन नेत्यांची भेट या ठिकाणी झालेली आहे. अकरा वाजताचा कार्यक्रम आहे शिवाजी पार्क परिसरामध्ये स्काउट गाईड इथल्या हॉलमध्ये आणि त्याच्यासाठी आता थोड्या वेळातच मुख्यमंत्री निघतील. परंतु तत्पूर्वी आपण पाहतो आहोत की एक महत्त्वपूर्ण भेट दोन राजकीय नेत्यांची जी तब्बल पाऊण तासापेक्षा जास्त कालावधी आता सुरू असल्याचं बघायला मिळतंय. सुवर्णा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक ही एक मुद्दा आहेच, परंतु त्याचबरोबर विधानसभा निवडणुकीमध्ये मनस मनसेचा जो पराभव झाला किंवा भाजपला जे घवघवीत यश मिळालं त्या यशामध्ये मनसेची असलेली भूमिका, मनसेने केलेली मदत, ह्या सग सगळ्या गोष्टी सुद्धा अतिशय महत्त्वपूर्ण आहे.
बरोबर. हम्म हम्म
आणि मी जसं म्हणाले की त्या मदतीच्या बदल्यात मनसेला काहीच हाती आलेलं नाही, ज्याबद्दलचा राग किंवा तीव्र नाराजी जी आहे ती यापूर्वी मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी बोलून दाखवलेली होती.
अगदी बरोबर.
त्या पार्श्वभूमीवर काही राजकीय मुद्द्यांवर विशेषतः स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये काही महानगरपालिका नगरपालिकांमध्ये एकत्रित जाण्यासंदर्भात सुद्धा काही चर्चा होऊ शकते. ती आता अतिशय प्राथमिक स्तरावरची चर्चा असेल, हे काही अंतिम निर्णय आज होणार नाही आहे हे जरी खरं असलं तरी प्राथमिक स्वरूपाची चर्चा, मैत्रीपूर्ण संबंध आणि त्या संबंधांमध्ये आपण टाकलेलं एक पाऊल हे सुद्धा अतिशय महत्त्वाचं असतं. आणि त्या दृष्टीनं देवेंद्र फडणवीस हे स्वतः राज ठाकरे यांच्या भेटीसाठी येणं हे अतिशय महत्त्वाचं मानलं जातं.
नक्की. प्रणाली, तू अशी सोबत राहा, तुझ्या माध्यमातून दृश्य दिसतात आहेच. काही क्षणामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा ताफा शिवतीर्थाच्या बाहेर पडेल, पण अजून एक दृश्य, अजून एक छायाचित्र आपल्यापर्यंत पोहोचलंय. राज ठाकरे हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना प्रेमाची शाल घालता आहेत असं हे छायाचित्र होतं. एका बाजूला आपण पुष्पगुच्छ दिल्याचं दृश्य बघितलं आणि दुसरीकडे शाल राज ठाकरे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना घालतायत. लाल रंगाची शाल आहे ती त्यांनी घातलेली आपण बघितली. आणि प्रणाली, मगाशी सुधीर भाऊ जेव्हा बोलत होते न्यूज एटीन लोकमतशी, ते असं म्हणाले की जर महापालिकांमध्ये दोन पक्ष एकत्र येण्याचा विषय असेल तर अशी उघड उघड थेट चर्चा होणार नाही, भेट होणार नाही. काय सांगशील?
अगदी मी त्यांचं त्यांनी दिलेली प्रतिक्रिया सुद्धा ऐकलेली आहे. परंतु आपण जर बघितलं तर कुठेतरी नाराजी जी आहे ती मनसेनं पंधरा दिवसांपूर्वी.
हां,
दाखवली ना, ज्या पद्धतीनं विधानसभा निवडणुकांनंतर म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी मनसे अध्यक्षांची ही वाक्य की राज्यात पुन्हा देवेंद्र फडणवीस एकदा मुख्यमंत्री होतील, हे वाक्य सगळ्यात आधी जर कोणी म्हटलं असेल तर ते मनसे अध्यक्षांनी बोलून दाखवलेलं होतं.
हम्म
परंतु देवेंद्र फडणवीस खरंच मुख्यमंत्री झाल्यानंतर त्या या दोन नेत्यांची एकदाही भेट झालेली नव्हती.
वा हम्म
राजकीय गप्पांव्यतिरिक्त मैत्रीपूर्ण संबंध हे असतातच, परंतु मी जसं म्हणाले की निवडणुका जवळ आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर काहीच चर्चा होत नाही असं सुद्धा होत नाही. मनसे अध्यक्षांच्या ज्या काही शंका आहेत किंवा ज्या काही त्यांनी या त्या मेळाव्याच्या निमित्तानं नाराजी जी बोलून दाखवलेली आहे, जी सातत्यानं भूमिका बदलल्याचा आरोप मनसे अध्यक्षांवर होतो, त्या संदर्भातलं त्यांनी वक्तव्य त्या ठिकाणी केल करणं आणि आजपर्यंत विशेषतः भाजपनं किती वेळा राजकीय भूमिका बदललेली आहे, त्यांनी तर राजकीय विचारसरणीच बदलली असं सुद्धा त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलेलं होतं. त्या पार्श्वभूमीवर जी नाराजी आहे ती नाराजी दूर करण्यासाठी मित्राला पुन्हा एकदा मैत्रीची थाप देण्यासाठी ही सुद्धा ही भेट जी आहे ती असू शकते.
हम्म हम्म एक्झॅक्टली. अगदी मी प्रणाली तुला अगदी हाच प्रश्न विचारणार होते की एक मित्र दुसऱ्या मित्राला भेटायला गेलेला आहे पण निवडणुकांविषयी त्याला गळ घालू शकतो, असं काही घडू शकतं का?
हे नाकारता येत नाही आपल्याला. मी जसं म्हणाले की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या स्थानिक प्रश्नांवर लढल्या जातात आणि त्यामुळे प्रत्येक भागातली प्रत्येक शहराची वेगवेगळी परिस्थिती असते. मनसेचा काही महानगरपालिकांमध्ये काही क्षेत्रांमध्ये खूप चांगला जोर आहे. आपण जर महा महापालिका सांगायचं झालं तर पुणे महापालिका असेल, नाशिक महापालिका असेल, त्याचबरोबर मुंबई महानगरपालिका असेल, या महानगरपालिकांमध्ये मनसेचा चांगला जोर राहिला आहे. एकेकाळी सत्तावीस नगरसेवक मुंबई महानगरपालिकेमध्ये मनसेचे होते, तर नाशिक महानगरपालिकेवर मनसेचा झेंडा होता. ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेता मनसेची जी पिछेहाट होती आहे त्या पिछेहाटला सावरण्यासाठी मैत्रीचा हात राज ठाकरे यांनी पुढे केला आणि तो जर देवेंद्र फडणवीसांनी आजच्या भेटीदरम्यान स्वीकारला तर हे नाकारता येत नाही. मी म्हणत नाही की आजच सगळ्या कुठल्या महानगरपालिका मध्ये आपण एकत्रित जावं या संदर्भातली सगळी चर्चा अंतिम होईल, परंतु जे जो दुरावा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पराभव स्वीकारावा लागल्यामुळे मनसेमध्ये निर्माण झालेला आहे तो दुरावा दूर करण्यासाठी ही भेट महत्त्वपूर्ण ठरू शकते.
हम्म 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 आज धन्यवाद प्रणाली माहिती दिलीस त्याबद्दल. आणि आपण बघतोय ही दृश्य की काही क्षणामध्ये शिवतीर्थामधून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा ताफा बाहेर पडू शकतो. अकरा वाजताचा त्यांचा पुढचा कार्यक्रम आहे, तो शिवाजी पार्क परिसरातच आहे, ते त्या कार्यक्रमाला पुढे प्रस्थान ठेवतील.